तर मित्रांनो, gadhitamhane फेमस कशासाठी आहेत ते तुम्हाला समजलंच असणार. कर्नाटकचा व्ह्यू आहे जो नारळ नारळाची बाग तसा सेम आहे आणि दोन्ही बाजूला बघू शकता कर्नाटकसारखा व्ह्यू आहे. मग ते बघा पुढे पुढे तुम्हाला इथे दाखवतात या ठिकाणी बघा, आणि पुढे पण पूर्णपणे माडांचीच बाग दिसेल तुम्हाला इथे.
प्रयत्न करू होय. आज आपल्या खैसर आपण इलाव, पण मग कायच नाही. बघूया, अजून शेंगटे उतारले नाहीत, पण मग पाणी खदूळ झाला ना की आम्ही ह्योच विचार करतो की बाबा शेंगटी उतारली. शेवटी काय असा पोटाचा प्रश्न, त्याच्या पोटाचा प्रश्न म्हणून ती घरी एक सापड.
नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या YouTube चॅनल तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा देवगड gadhitamhane या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, रोजच्यासारखे आपण आज वेगळा आणि पावसाचा सीझन चालू आहे आणि मे महिन्यात पहिला पाऊस आहे हा मे महिन्यातला, आणि ह्या पावसामध्ये आपण फिशिंगचा व्हिडिओ पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर करणार आहोत. आणि आपण आज आलो गढिताम्हाणेमध्ये आणि फिशिंगमध्ये काय काय भेटतं आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू या व्हिडिओमध्ये आणि बघायला भेटेल काय काय भेटणार आहे ते आज. मित्रांनो, गढिताम्हाणेच्या नदीमध्ये जाणं आपण पुलावरून फिशिंग करणार आहोत आणि बघूया कोणत्या कोणत्या प्रकारचे आपले मासे भेटतात. आपल्याला अपेक्षा आहे शेंगटी मासा, हे शेंगा वगैरे आपण म्हणतो, म्हणजे पावसात कोणते कोणते मासे भेटतात ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. आणि आपण आता गढिताम्हाणेच्या ब्रिजवर आहोत आणि निसर्ग पण मस्त आहे आणि पाण्याला पण उधाण खूप आहे आणि गढूळ पाणी आहे. बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे पूर्ण गढूळ पाणी आहे आणि ह्या गढूळ पाण्यामध्ये आपण फिशिंग करणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्याकडे दरवेळी शरद जाधव म्हणजे कोकणासाठी काय पण हे आपल्यावर असतं आणि आज फिशिंगसाठी त्यांनीच बोलवलेलं आहे आणि आता सुरुवात करतोय आपण काही क्षणात.
बघू.
तर मित्रांनो, gadhitamhane फेमस कशासाठी आहेत ते तुम्हाला समजलंच असणार. कर्नाटकचा व्ह्यू आहे जो नारळ नारळाची बाग तसा सेम आहे आणि दोन्ही बाजूला बघू शकता.
दोन्ही बाजूला तसाच. आणि आता इथे पावसाने काळोख केलेला आहे. तर मित्रांनो ह्या बाजूला बघा पावसाने किट्ट काळोख केलेला आहे. आणि तुम्हाला बोललेलं मग अशी की कर्नाटकसारखा व्ह्यू आहे. मग ते बघा पुढे पुढे तुम्हाला इथे दाखवतात या ठिकाणी बघा, आणि पुढे पण पूर्णपणे माडांचीच बाग दिसेल तुम्हाला इथे. मित्रांनो आता
तर जरी आपण बेट लावला आणि आमचं कॅमेरामन समृद्ध असा सोबत, आता
आता गरी टाकायला सुरुवात होणार आहे मित्रांनो.
जरी टाकूया ना आपण.
आता बघूया किती वेळात आपल्याला
आवाज का बघा
भेटतो,
है ना.
काय भेटणार आज ते पाहूया. आणि साव बघा कसा पटपट पटपट पळतोय, म्हणजे पाण्याला किती फोर्स असेल तर विचार करा. हा बघा मित्रांनो, बारीक बारीक पाऊस चालू आहे. वाटला होता अवकाळी पाऊसमध्ये परत आज चोवीस तासाची शक्यता होती की आज लागणार, पण आज कमी आहे पाऊस. आणि आज पाग फिशिंग करणारे आपले आहेत शरद जाधव. बघूया त्यांच्या नशिबात काय भेटतं आज.
आहेच कर आहेच कर हा कर आहे. बघूया, अजून शेंगटे उतारले नाहीत, पण मग पाणी खदूळ झाला ना की आम्ही ह्योच विचार करतो की बाबा शेंगटी उतारली खदूळ पाण्यात. तर मग खदूळ पाण्यात होता काय की शेंगटी उतारता आणि खदूळ पाणी असल्या कारणाने ते काय बाकी समजत नाही. पण मग वासाच्या भरोशावरती त्यांच्या बेट्स जे लावलेले असताना ते खायचं काम आंधळेपणान करता, म्हणून ती सापडता गरी एक. शेवटी काय असा पोटाचा प्रश्न, त्याच्या पोटाचा प्रश्न म्हणून ती गरी एक सापडता. म्हणून बोलतात ना गळ लावला गळ टाकला असं आहे ते. बघूया आज काय भेटतं ते.
तर मित्रांनो आता ओढायला घेत आहेत घरी, बघूया आता काय भेटत आहे की नाही ते पाहूया.
काय नाही ना आज?
काय नाही, कचरा अटकला. पहिल्या पावसात हेच त्रास होतो.
अरे यार, एवढा करून पण काय उपयोग नाही. तर मित्रांनो बघू शकता घरीला काय अडकलाय ते, कचरा अडकलाय, अखंड कचरा अडकलाय.
आता कचरा
पहिलाच प्रयत्न फेल गेला. तर मित्रांनो पुन्हा एकदा आता परत ट्राय करतोय. पहिल्या ट्रिपला भेटलं नाही, तर सेकंड ट्रिपला बघूया परत टाकून घरीला काय भेटतं की नाही तर बघू.
आपला कॅमेरा देऊया, कॅमेरा म्हणतोय.
तर मित्रांनो आता कंटाळून आता आपण परतीच्या प्रवास म्हणजे घरी जातो, कारण घरीला काहीच लागत नाही. बघू शकता आता घरी ओढायचं काम चालू आहे. आणि आपल्याला एक फॉलोअर्स भेटायला येणार होता, तोही का आला नाही, रितेश कदम. इंस्टाग्रामवर मेसेज केला त्याने येतो म्हणून, पण का अजून आला नाही. आणि हा नजरा बघा तुम्ही, कोरी चाय म्हणायची की दुधाची चाय म्हणायची,
कॉफी आहे ती.
कॉफी.
तर मोबाईल
तर मित्रांनो नेक्स्ट आपला प्लॅन कुठला असेल?
आपण आता पुढच्या वेळेस आहे ना प्रयत्न काहीतरी सापडात ह्या आशेनच असणार.
हा
मग तो आपण वाड्याक जाणार, वाडा तर वाड्याक पण असोच ब्रिज हा. आणि वाड्याचं एक चांगली खासियत ही का वाड्याक तिकडे काय ना काय भेटताच भेटता.
वाडा तरला ना,
हा वाडा तरला. आणि सोबत बरेच जण फिशिंगला ते असतील, पण आपण आज हे एकटेच होतो, पण तिकडे कोण नाही कोण अजून पण असतात फिशिंगसाठी गेलेले. तर मग आपण तिकडेच जाणार असो पुढची वेळ.
कधी जाऊया? येत्या रविवारी.
हो हो, येत्या रविवार किंवा येणाऱ्या दोन दिवसात आपण तिकडे जाऊन येऊ.
चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो आता काय भेटलं नाही, त्यामुळे आपला व्हिडिओ इथेच संपतोय. आणि आता गरी पूर्णपणे वर काढून घेतोय.
बाहेर काढ. पाण्याची जी घाण आहे ना ती सगळी घाण लागते, वाहून आलेली घाण ती ह्याच्यात आहे. त्याच्यामुळे गरी पण बघा आपण गरीच काढला,
तर मित्रांनो गरीला काय भेटलंय ते बघा, कचरा भेटलाय, कचरा
सगळा कचरा आहे गरी है ना,
पूर्णपणे कचरा भेटलाय.
सगळा कचरा लागलेला आहे. तर गरी तर आपण आता काढला आणि व्हिडिओ आता आपण हैसर आपलं संपवूया.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा झाला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि ज्या प्रयत्नासाठी आलेलो आपण तो प्रयत्न झालाच नाही, म्हणजे मासे पकडण्यासाठी पहिल्या पावसाचे जे गढिताम्हाणेच्या ब्रिज बसून आपण मासे पकडणार होतो ते भेटले नाही.
व्हिडिओ हैसर संपवूया आणि घरात जाऊया. तर आता रोजचा सारखा रोजचा खजाना हळूहळू तुमका आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओ.